सर्वसामान्य माणसाला आज जगाव कसा हा प्रश्न पडलाय. आज ग्रामीण भागामध्ये गेलो तर आज गोरगरीब मंडळी कर्जामध्ये अडकलेत, काही लोक फाशी घेऊन आत्महत्या करतायत. सगळीकडं या युती शासनाच्या बाबतीतला तीव्र अशा पद्धतीचा आक्रोश त्या ठिकाणी दिसतोय आणि त्याचा भाग म्हणून आज सर्वसामान्य माणूस कसं जगायचं कसं नाही या चिंतेत आहे आणि त्यामध्ये भर म्हणून एसटी महामंडळाने 15% दरवाढ केलेली आहे. प्रथमतः शिवसेना खेड तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी या दरवाढीचा तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि आजच्या या परिस्थितीमध्ये खरं तर एक बाजूला हे गव्हर्नमेंट अनेक मोठ्या मोठ्या लाडकी बहीण अमुक तमुक लय घोषणा करतंय, तिकडे यांना पैसे द्यायला आहे. त्याचा भाग म्हणून दुसऱ्या बाजूनी ह्या एसटी महामंडळात किंवा इतर ठिकाणी जर भार पडत असेल तर तो सर्वसामान्यांच्यावर टाकून आज त्यांचं कंबरडं मोडण्याचं काम हे युती शासन करतंय, देवेंद्र फडणवीस सरकार करतंय आणि ते थांबावं, ते 15% जे दरवाढ आहे ती थांबावी म्हणून या ठिकाणी आज शिवसेनाच्या वतीने हे आंदोलन पुकारलेले. पुन्हा एकदा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महिला आघाडीच्या सन्माननीय संघटिका पूनमताई पोतले यांना विनंती करतो, अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करा.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच खेड तालुका आमदार बाबाजी काळे, जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड, तालुका प्रमुख आबा धनवटे, रामदास आबा धनवटे यांच्या मार्गदर्शनाखाली आज राजगुरुनगर येथे हे जन आक्रोश आंदोलन, हे एसटीचे जे 15% भाडेवाढ केलेली आहे त्याच्या विरोधात हे जन आक्रोश आंदोलन आपण केलेलं आहे. लोकसभा आली की यांना योजना आठवतात, लोकसभा आली की योजना देतात, सवलती देतात, विधानसभा आली की सवलती देतात, योजना देतात आणि विधानसभा लोकसभा झाली यांचा कार्यभाग साधला की पुन्हा भाडेवाढ करतात, दरवाढ करतात, योजना परत पाठीमागे घेतात. त्याच्यामुळे हे सरकार, या सरकारचं नक्की चाललंय तरी काय असा सर्वसामान्य लोकांना प्रश्न पडतो. लाडक्या बहिणीच्या योजनेमार्फत ह्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये देतात आणि पुन्हा त्यांच्या दाजीच्या खिशात नाही अशी भाडेवाढ करून त्यांच्याच खिशाला कात्री लावतात. म्हणजे 2 महिन्यापूर्वी एसटी महामंडळ हे फायद्यात होतं आणि 2 महिन्यानंतर असं काय झालं की एसटी महामंडळ हे तोट्यात आलं आणि यांना दरवाढ भाडेवाढ करावी लागली. त्याच्यामुळे खेड तालुका शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हे जन आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे.
एसटीने प्रवास करणारा हा जो सर्वसामान्य नागरिक आहे तो अतिशय गरीब असतो आणि सर्वप्रथम हे सरकार सत्तेत आल्यानंतर प्रथम सर्वसामान्य जनतेलाच यांनी कात्री लावलेली आहे. सर्वसामान्य जनतेला या सरकारने वेठीस धरलेलं आहे. त्याच्यामुळे मी या उद्धव साहेब यांच्या शिवसेना या पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि पुन्हा एकदा सरकारला विनंती करते की तात्काळ हे 15% जे दरवाढ केलेली आहे ती तात्काळ मागे घेण्यात यावी, नाहीतर राज्यव्यापी पुन्हा रास्ता रोको आंदोलन करावं लागेल. त्यामुळे राजगुरुनगर या ठिकाणी हे जे जनआक्रोश आंदोलन होते, या जनआक्रोश आंदोलनामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व पदाधिकारी या 15% जी भाडेवाढ केलेली एसटीची, या 15% भाडेवाढ एसटीच्या विरोधात जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
धन्यवाद. यानंतर महिला आघाडीचा बुलंद आवाज आणि शिवसेना जिल्हा संघटक, राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माजी अध्यक्षा, विद्यमान संचालिका आदरणीय विजयाताई शिंदे यांना विनंती करतो, मनोगत व्यक्त करतो.
सन्माननीय सर्व पदाधिकारी, सन्माननीय नवनिर्वाचित आणि आमच्या सगळ्यांचं मार्गदर्शक आमदार बाबाजी शेठ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार, संपर्क प्रमुख आमचे आहेर साहेब यांच्या आदेशानुसार, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख खांडेभराड आणि तालुक्याचा बुलंद आवाज माननीय आबाजी धनवटे यांच्या आदेशानं हे आंदोलन होत आहे. या आंदोलन करण्यामागे हेतू हाच आहे की ही एसटी ही सर्वसामान्य माणसाची जनवाहिनी आहे. या एसटी मध्ये प्रवास करणारा कुणीही जागीरदार करत नाही, तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळावा, प्रवास सुंदर आणि चांगला व्हावा म्हणून एसटी ही काम करते. परंतु आता असणारे परिवहन मंत्री आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री नेमकी समाजाची गलचेपी करून, समाजाच्या खिशाला कात्री लावून आपला राज्यकारभार करण्यात मग्न आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारचं सर्वसामान्य जनतेचं देणं घेणं नाही. परिवहन मंत्र्यांचं जर कालचं तुम्ही निवेदन पाहिलं तर त्यांनी सांगितलं परिवहन मंडळामध्ये फास्ट बस निघेल. अरे या बोट काढायचा तर त्या समुद्रात काढायचा, तुला इकडे काही त्या बोटी काढायच्या नाहीत. इथं सर्वसामान्य माणसाला एसटी परिवहन मंडळाचीच गरज आहे. कारण जरा ग्रामीण भागामध्ये जाऊन बघा विद्यार्थ्यांचे हाल काय होत आहेत. असणाऱ्या डेपोमधून सुद्धा नीट चांगल्या गाड्या नाहीत, त्या गाड्यांची दुरुस्ती केली पाहिजे, त्या गाड्यांमध्ये नवीन गाड्या आल्या पाहिजेत. आणि तेही हे सगळं करण्यापाठीमागे हे सगळं सोडून तुम्ही सर्वसामान्य माणसाची गैरचेपी करत आहात आणि 15% तुम्ही दरवाढ करत आहात. बाबांनो, तुम्ही जरा खेडेगावात चला.
ग्रामीण भागात चला, जिथे एक आणि दोनच जास्त जातात. आमच्यासारखी महिला जेव्हा समाजामध्ये काम करते तर त्याच्यामध्ये एसटीचा सगळ्यात मोठा वाटा आहे. कारण आजही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घरामध्ये जी मुलगी असेल किंवा मुलगा असेल, एसटीच्या पासावरच ते प्रवास करतात आणि शिक्षण करतात. त्याच्यानंतर नोकरदार वर्ग असेल, त्याच्यानंतर इतर सगळे लोक असतील, परंतु आम्हाला ही दरवाढ मान्य का नाही? कारण एसटी ही सर्वसामान्य माणसाची जनवाहिनी आहे. ही लाल परी सर्वसामान्य माणसाच्या घरामधली दैवत आहे. कारण कुठेही प्रवास करायचा असला तर एसटीनीच सुरक्षित आहे, एसटीनीच जाणं चांगलं आहे. आणि यामध्ये तुम्ही जी दरवाढ केलेली आहे ही अत्यंत घाण पद्धतीची 15% आहे. सर्वसामान्य माणसाच्या खिशाला तुम्ही जो कात्री लावण्याचा प्रकार केलाय, विद्यार्थ्यांना जी त्यांच्यामध्ये जी तुम्ही वाईट गोष्ट आणली की प्रत्येक शेतकऱ्याला परवडलं पाहिजे. आपल्या घरातले दोन दोन पाल्य जर असतील तर त्यांना तुमची 15% दरवाढ करून मुलगा किंवा मुलगी शिकवणं अतिशय वाईट गोष्ट आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांचा पहिल्यांदा आम्ही या खेड तालुका शिवसेनेच्या वतीनं तुमचा पहिल्यांदा आम्ही निषेध करतो आणि ही दरवाढ तुम्ही थांबवावी ही सुद्धा जनमानसाच्या सर्वसामान्य माणसाच्या वतीनं तुम्हाला आम्ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर थोडक्यात मनोगत व्यक्त करण्यासाठी मान्यवरांना विनंती राहील. त्यामध्ये आता जिल्हा प्रमुख सन्माननीय आदरणीय अशोकरावजी खांडेभराड यांना विनंती करतो, आपलं मनोगत व्यक्त करावं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या विरोधात एसटी भाड्यामध्ये दरवाढ झालेली आहे 15% आणि त्याच्या निषेधार्थ शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खेड, शिरूर, हवेली यांच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको आणि एसटी ला थांबवण्याचं काम पक्षाच्या वतीने या ठिकाणी केलं जातंय. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले खेडचे आमदार माननीय बाबाजी शेठ काळे.